नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. अजित पवार यांचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेसला मंगळवारी मोठा झटका बसला. तर पिंपरी चिंचवड शहराध्यक्षांनी आपल्या रा पदाचा राजीनामा दिला. अजित गव्हाणे यांनी आपला राजीनामा पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्याकडे पाठवले आहे. तर अजित गव्हाणे यांच्यासह पिंपरी चिंचवडच्या दोन माजी नगरसेवकांनीही आपले राजीनामे सुनील तटकरे यांच्याकडे पाठवले. तर अजित गव्हाणे यांनी राजीनामा पत्रात मी पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष असलेल्या असल्याचे लिहिले आहे, मात्र काही अपरिहार्य कारणामुळे मी शहराध्यक्ष पदाचा राजीनामा देत आहे असं त्यांनी म्हटले आहे. तर माझी पक्षाविरुद्ध कोणतीही तक्रार नाही असं अर्जात त्यांनी लिहिलं आहे. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.